आज सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं महायुती सरकारच्या विरोधामध्ये आज एक दहीहंडी श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी महायुतीचे काळे कारनामे ही फोडण्यात आलेली आहे एक प्रतिकृती म्हणून आम्ही त्याचा एक अनोखं आंदोलन शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही केलेलं आहे आदरणीय शहराध्यक्ष सुधीर खरडमल यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जसं महायुती सरकार अडीच वर्षामध्ये बेकायदेशीरपणे आलं तसा भ्रष्टाचार बे आ, बेरोजगारी महागाई ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि याचा तर बिमोड आणि जनतेमध्ये हे या सर्व गोष्टी जाण्यासाठी आज आम्ही पक्षाच्या वतीनं हे महायुतीचे काळे कारनामे म्हणून असे एक पेपर छापलेले आहेत आणि ते जनतेला देत आहोत आणि त्या त्यामध्ये सगळे महायुतीचे काळे कारनामे यात छापून आलेले आहेत आणि त्याच त्याचा लोकांमध्ये जनजागृती व्हावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला घरी बसवावं आणि महाविकास आघाडी सरकारच्या जन बाजूनं जनतेनं भरघोसपणे मतदान करावं या यासाठी आम्ही आजचं हे अनोखं आंदोलन क केलेलं आहे आज कृष्णजन्मनिमित्त गोकुळ अष्टमी आहे त्यानिमित्त आदरणीय शरद पवार साहेब यांच्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथे जे यु युटि, येतू सरकार जे आहे त्यांचा जे काळीनामा आहे जे भ्रष्ट सरकार आहे त्या भ्रष्ट सरकारच्या नि निमित्तानं भ्रष्टाचाराचा आम्ही हंडी येथे सात या फोडण्यात आलेले आहे या कार्यक्रमाला आदरणीय सुदेश शहराध्यक्ष सुदेशी खरडपट्ट साहेब बिरिया साहेब प्रशांतजी बाबरसाहेब सरप्रंचजी चंद्रकांतजी पवारसाहेब उपस्थित सगळ्या मान्यवर उपस्थित सगळ्या राष्ट्रपतीचे प्रमुख पदाधिकारी व नेतेगण आज ज्या संपूर्ण गेल्या अडीच वर्षापासून युती सरकार या महाराष्ट्रामध्ये जे